पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट पुणे आणि स्मार्ट ऊर्जा अकॅडमी akole आयोजित विद्यार्थ्यांसाठी एकविसाव्या शतकातील करिअरच्या संधी, रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर आर जी बिरादार, अभियांत्रिकी शाखा प्रमुख, डीन इंजिनिअरिंग, पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी, पुणे. या कार्यक्रमासाठी Pimpri Chinchwad college of engineering, P C C O E Pune college rank three in Pune ची दहा तज्ज्ञ प्राध्यापकांची टीम अकोल्यात येणार असून विद्यार्थी व पालक यांना अभियांत्रिकी क्षेत्रातील नवीन अभ्यासक्रम, robotics, artificial intelligence, blockchain, course fee, placements या संदर्भात सविस्तर माहिती घेण्याची ही सुवर्ण संधी आहे. चला तर मग या करिअरच्या संधी शिकायला. ठिकाण महाराजा लॉन्स, कोल्हार घोटी रोड, राजेंद्र होंडा शोरूम शेजारी, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. निमंत्रक प्राध्यापक संग्राम मालुंजकर, संचालक, स्मार्ट ऊर्जा अकॅडमी akole. प्राध्यापक डॉक्टर सुशील बेनके, संचालक, स्मार्ट ऊर्जा अकॅडमी akole.